जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतीला पूरक जोडधंदा म्हणून शेततळ्यातील मत्स्यपालन हा एक पर्याय शेतकऱ्यांसमोर या ठिकाणी पुढे येत आहे. मात्र या शेततळ्यातील मत्स्यपालन करत असताना सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे मत्स्यबीज. चांगल्या प्रतीचं जर मत्स्यबीज या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालं तर याच्यातून चांगला नफा काढू शकतो आणि शेतकरी पुढे या जोडधंद्याकडे या ठिकाणी वळू शकतात. मित्रांनो, अशाच प्रकारचे हे मत्स्यबीज कुठं मिळतं? कारण आपण जर पाहिलं तर बरेच सारे शेतकरी matsypalan करू इच्छितात, परंतु मत्स्यबीज मिळत नाही. मिळतं तर ते चांगलं कुठून मिळणार, याच्याबद्दलचे अनेक सारे प्रश्न असतात. आणि मित्रांनो, अशाच एका मत्स्यबीज निर्मिती केंद्राला, त्याचप्रमाणे मत्स्यपालन केंद्राला या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे आणि याच माध्यमातून आपण या मत्स्यपालनासाठी दिल्या जाणाऱ्या मत्स्यबीज, याच्यातून मिळणारा नफा, कशा प्रकारे याची निगा काळजी घेणं गरजेचं आहे, या सर्वांबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, या तांबोळी फिश फार्मचे सर्वे सर्वा जे याचं पूर्णपणे मॉनिटरिंग करतायत, व्यवस्थापन करतायत, असे फिरोज तांबोळी आपल्यासोबत आहेत. आणि पूर्णपणे या फिश फार्मचं जे काही कन्सेप्ट आहे किंवा ही हॅचरी तयार करण्याचं त्यांचं जे कन्सेप्ट आहे याच्याबद्दलची पूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून एक समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मला एक सांगा फिरोज भाई, जे तुम्ही हे सुरू केलेलं आहे तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता सध्या मार्केटमध्ये मत्स्यबीज पाहिजे म्हणलं तर बरेच सारे शेतकरी, आता मी पाहतो माझ्याकडे बरेच जण कॉन्टॅक्ट करतात की मला मत्स्यबीज पाहिजे, परंतु त्यांना मत्स्यबीज मिळत नाही. आणि मत्स्यबीज पाहिजे म्हणलं तर ऑर्डर द्यावी लागते, दहा पंधरा दिवस पहिले पैसे द्यायचे, परत त्यानंतर मत्स्यबीज येतं. काही जणाला पुण्याला जावं लागतं घ्यायला, कोणाला हायवेला या, कोणी नाशिकमध्ये या, म्हणजे काही पर्टिक्युलर जागा देतात, मग शेतकरी तर त्या जागेवरती पोचू शकत नाही. तर मग अशा शेतकऱ्यांना काही याच्यातून तुमच्याकडून काही दिलासा मिळण्यासारखं काय आहे का? म्हणजे काय कन्सेप्ट तुम्ही घेतलेलं आहे याच्यामध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आमची कन्सेप्ट आहे ते एक उत्तम प्रतीचं मत्स्यबीज पुरवणे. आणि त्याच्यानंतर जसं की बाबा लोक फार्मर लोकांना म्हणजे ज्यांना मत्स्य शेती करायची आहे, ज्यांचे शेत तलाव आहे त्यांना मत्स्यबीज पाहिजे, तर त्यांचे मत्स्यबीजचे प्रत्येकाची वेगवेगळी माहिती, कुणाला रोहू पाहिजे, कुणाला कटला पाहिजे, कुणाला तिलापिया पाहिजे. अशा लोकांना बाबा आपल्या इथल्या पाण्यात वाढलेलंच मत्स्यबीज देणं, कारण जे आपण बाहेरून तुम्ही मत्स्यबीज मागवताय, कलकत्ता म्हणा, आंध्र प्रदेश, बऱ्याच ठिकाणी बीज येते, तर ते बीज त्या वातावरणात वाढलेलं असते, तिथल्या मातीचा पी एच, पाण्याचा पी एच तो वेगळा, आपल्या महाराष्ट्रातलं पाण्याचा पी एच वेगळा आहे. मग जर आपल्या महाराष्ट्रातलं जर ह्या पाण्यातलं बीज तयार झालेलं असेल तर त्याचा सर्वायवल पण चांगला येतो आपल्या तलावामध्ये.
अच्छा, याच मुद्द्यावर मी एक तुम्हाला विचारतो, तर बऱ्याच वेळा बघतो आपण तर म्हणजे बरेच सारे शेतकरी ज्यावेळेस माझ्याकडे कॉन्टॅक्ट करतात त्यावेळेस कुणीतरी समजा बघा कलकत्त्यावरून सीड मागवलेलं असतं वगैरे वगैरे. आता ते ट्रान्सपोर्ट टाईम तर तुम्हाला माहिती आहे जास्तच आहे, पण टाकल्यानंतर सुद्धा मर खूप मोठ्या प्रमाणात होतो, एक तर निगेटिव्ह पॉईंट तिथे येतो. मग आता याच्यामध्ये आपल्या बीजामुळं काही मरतूक कमी होऊ शकते का, किंवा काही होऊ असे काही परिणाम ट्रान्सपोर्टच्या व्यतिरिक्त काही होऊ शकतात का असं काही?
असं काय नाही आहे, म्हणजे ज्यावेळेस समजा आपण स्वतः थोडं तुम्हाला उदाहरण देतो की जसं आता पुण्यावरून आपल्याला सोलापूरला जायचे तर प्रवास करताना आपल्याला चार तास लागतात, आपण त्याच्यामध्ये थोडं तरी वीक होतोय.
हां हां
तसं मासा आहे, तुम्ही बाहेरच्या परराज्यातून आणताय, चोवीस तास तो प्रवास करतोय, आणल्यानंतर तो कुठल्या टेम्परेचरमध्ये हे आपल्याला माहीत नाही, आपण वॉटर पॅरामीटर मॅच करत नाही, डायरेक्ट मत्स्यबीज सोडतो. त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्ही साठ सत्तर टक्के तुमची तिथं मॉर्टॅलिटी होती.
मॉर्टॅलिटी.
आता आपल्या इथून जसं की बाबा आता माझा फार्म आहे पुण्यापासून एक पन्नास किलोमीटर पन्नास किलोमीटर अंतरावर पाटस टोल नाक्यापाशी आहे आणि हे बीज तुम्हाला सोलापूरला न्यायचे, अहमदनगरला न्यायचे किंवा कोल्हापूरला न्यायचे, तर माझ्या इथून कमीत कमी तीन चार तासाचा प्रवास आहे. त्याच्यामुळं वॉटर पॅरामीटर पण खालीवर होत नाही आहे आणि मॉर्टॅलिटीचा रेशो पण कमी राहतो. पाच ते दहा टक्के मॉर्टॅलिटी होऊ शकते, याच्यावरती जास्त होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माशाची इम्युनिटी पॉवर चांगली राहते, त्याच्यामुळं पाण्यात त्याला सोडल्यानंतर जे काही बाकीचे जीवजंतू आहेत पाण्यातले ते त्याच्या अंगावरती चिटकत नाहीत किंवा त्याच्यावरती अटॅक करत नाही, त्याच्यामुळे त्याचा
अच्छा, म्हणजे मर मरीचं प्रमाण कमी.
मर कमी होते. हो,
आता याच्यामध्ये दुसरं एक जे क्वालिटीचं आहे, आता आपण जर पाहिलं तर जो काही बाहेर राज्यातून मत्स्यबीज येतं, ओव्हरलॉटमध्ये येतं, दहा हजार, पाच हजार, पन्नास हजार लोक जसे मागवते तसे ऐंशी पैसे, पन्नास पैसे, साठ पैसे, काही जे रेट असतील ते रेटनं ते देतात आणि ते त्यांना कसं परवडतं ते माहीत नाही, पण त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी खूप होते. मग आपल्याकडं मॉर्टॅलिटी होऊ नये म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये काही करता का, जेणेकरून त्याच्या रेटमध्ये काही परिणाम होऊ शकतो का?
आता सांगायचं झालं तर उत्तम प्रतीचं मत्स्यबीज तयार करत असेल तर त्याचा जो ब्रूस्टॉक आहे मेल फिमेल ते चांगले पाहिजेत. त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या पोटामध्ये अंडी तयार होतात त्यांना हाय प्रोटीन फीड द्यावं लागतं, तर ते फीड त्यांना त्या पद्धतीने द्यावं लागतं. मग ते कधी द्यावं लागतं, तर समजा आता मासा जूनमध्ये ब्रिडिंग होतो तर एप्रिल मे म मेपासून त्यांना हाय प्रोटीन फीड द्यावं लागतं. हाय प्रोटीन फीड दिल्यानंतर जे त्यांच्या पोटातले अंडे आहेत ते चांगले सर्वायवल होतात आणि मग त्याच्यापासून चांगल्या प्रतीचं बीज येतं. बरं, बीज तयार झाल्यानंतर त्या बीजाला पण हाय प्रोटीन फीड देऊन त्यांना आपण बाबा नाही का फीडमधून विटॅमिन सी वगैरे देऊन त्यांना आपण त्यांची इम्युनिटी पॉवर चांगली वाढवतो की जेणेकरून ते तुमच्या पाझर तलावामध्ये सोडलं किंवा तुमच्या शेततळ्यामध्ये सोडलं तर ते त्याचा सर्वायवल चांगला मिळतो.
बरोबर.
हां, आता ह्याच्यामध्ये उत्तम प्रतीचं बीज बनवायचं असेल तर काय करायचं की आम्ही दर तीन वर्षानंतर ब्रुस्टॉक चेंज करतो, इनब्रिडिंग होऊन देत नाही, सिलेक्टिव्ह ब्रिडिंग करतो. हा पण ह्याच्यामधला खूप महत्त्वाचा टप्पा आहे. जसं आता परराज्यात नाही ते समजा आता आंध्र प्रदेश किंवा कलकत्त्यामधून बीज येते, तिकडं काय फक्त ट्रेडिंग मार्केट केलं जातं आहे. तर ते ना आम्ही काय करतोय की बाबा बीज थोडं आमचं महाग असेल पण ते ते उत्तम प्रतीचं असेल, त्याच्यामुळं कमी पैशाला.
नाही, मरेचं प्रमाण जे आहे तर त्यांच्याकडून समजा आपण हजार बाहेरचा मासा सोडतो, मी आता बघितलं तर त्याच्यामध्ये चाळीस पर्सेंटपर्यंत तरी मर जातेच मिनिमम.
हां
कोणी आपण जर काउंट जरी नाही करू शकलो तरी मरीचं प्रमाण खूप जास्त राहतं.
हो
याच्यात मर होऊ नये म्हणून तुम्ही ॲडिशनल काही करता का दुसरं परत?
हां आम्ही मर होऊ नये त्यासाठी आम्ही काय करतो की त्यांना समजा आता तुम्हाला बीज पाहिजे, तुम्ही आता मला दहा हजार बीजची ऑर्डर दिली तर आम्ही काय करतोय तुम्हाला सांगतोय की आम्हाला एक दिवस अगोदर ऑर्डर द्या. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ते बीज पकडून त्यांचं पूर्णपणे कंडिशनिंग करतो, म्हणजे जे त्यांच्या पोटातली घाण आहे ती पूर्णपणे साफ करतो.
अच्छा,
साफ केल्यानंतर मग काय करतो की तुम्हाला बीज न्यायचे, कुठं न्यायचे, पाटसमधून तुम्हाला सोलापूरला बीज न्यायचे, तर तीन तासाचा प्रवास आहे पाटसमधनं. तर आम्ही काय करतो एका बीजमध्ये एक पाचशे बीज मोठ्या म्हणजे पाच लिटर पाण्यामध्ये पाचशे माशांची पिल्लच पॅक करतो. त्याच्यामुळं आमच्याकडं मॉर्टॅलिटीचं प्रमाण पण खूप नगण्य राहतंय. जसं आता पर राज्यातनं बीज आहे तर एका बॅगमध्ये हजार हजार बीज भरलं जातं, तर ते का, तर ते तुम्हाला लोकांना स्वस्त पडावं म्हणून ते करतात, पण त्याच्यामध्ये तुमचं डबल नुकसान होतंय की जेणेकरून मरीचं प्रमाण वाढतं.
हो, जास्त
जसं आमच्याकडं नाही, आम्ही बीज कमी प्रमाणात पॅक करतो, हो कंडिशनिंग करतो.
आणि कंडिशनिंग करतो, मग याच्यामुळे काही खर्च वाढतो का?
खर्च काय पॅकिंगचा ऑक्सिजनचा वाढतो तो तर आम्ही शेतकऱ्यांकडून घेत नाही, म्हणजे नाही का, म्हणजे असं काय पॅकिंग चार्जेस वगैरे एक्स्ट्रा घेत नाही.
बरं, आता नॉर्मली जर बघितलं ना, लोकांमध्ये कसं असतं ना, मला खराब मिळालं ते चालेल, स्वस्तात मिळायला पाहिजे. साईड इफेक्ट खूप असतात, खूप धोका मोठा असतो. कारण आता समजा दहा हजार घ्यायचं, ऐंशी पैशानं घेतलं, आठ हजाराचंच बीज आलं, पण मरून हातात राहणारे तीन हजारात, हे लोक पाहत नाहीत, पण मला पैसे मिळाले. तर आपल्या बीजमध्ये आणि त्या बीजामध्ये किती फरक राहतो असा भावामध्ये काही असा वीस तीस पैशाचा फरक राहतो, परंतु
एक वीस तीस पैशाचा फरक राहतोय आपल्या त्या बीजामध्ये. हां, आणि आमचा पुढचा पण प्रयत्न तोच आहे की आम्ही पण मोठ्या प्रमाणात ब्रिडिंग करतोय. जसं या वर्षी आम्ही दोन कोटी दहा लाख मत्स्य बीज तयार केले, तर पुढच्या वर्षी आमचं कमीत कमी दहा कोटीचं टार्गेट आहे. त्याच्यामुळे जेवढं जास्त प्रमाणात मत्स्य बीज तयार होईल तेवढं त्याचा रेट कमी राहील.
अच्छा, आता मी याच्यामध्ये पाहिलं की तुमच्या त्या तलावामध्ये काही साईज एक किलो दिसते समजा, याच्यामध्ये काही आठशे ग्राम, त्याच्यामध्ये काही सहाशे, ते म्हणजे साईज वेगवेगळ्या ठेवण्याचा काही तुमचा काही उद्देश वेगळा आहे की काही तसं काही तुम्ही ते प्लॅनिंग केलेलं, म्हणजे आता याच्यामध्ये वेगळी का हार्वेस्टिंगसाठी पुढे मागेसाठी काही?
हां, आता काय केलं की आम्ही एकाच टायमिंगला सगळा माल नाही विकायचा. आम्ही बऱ्यापैकी काय करतोय की होलसेलरला न देता बऱ्यापैकी माल आम्ही लोकलला सेल करतो. जसं पुण्यामध्ये आउटलेट आहेत, एखाद्या व्यापाऱ्याला देण्यापेक्षा थोडा थोडा माल विकून जास्त पैसे कमवणे हा उद्देश असल्यामुळं त्या तळ्यातला आता बाबा समजा आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात तो तलाव हार्वेस्टिंग होईल, हा डिसेंबरमध्ये होईल, तो जानेवारीमध्ये होईल.
अच्छा, ओके, अच्छा, त्यांनाही उपलब्धता निघतं. अच्छा, म्हणजे माल तुमचा सायकल चालू राहील.
टप्प्याटप्प्याने सायकल चालू ठेवली आहे, कारण आमचे खवय्ये आमच्यापाशी तयार आहेत खाणारे लोक, त्यांना आमच्याकडून बारा महिने मासे पाहिजे, त्यासाठी आम्ही सायकल चालू ठेवलेली आहे.
आणि आणि दुसरं मी जे पाहिलं याच्यामध्ये जी आता समजा आपण बघितलं तर एक साडेतीनशे चारशेचा रेशो आपण मेंटेन करतो. आता याच्यामध्ये मला साईज म्हणजे खूप माशाचं हे वाटतंय, त्या डेन्सिटी ठेवलेली आहे, याच्यामध्ये काही तुम्ही दुसरा काही प्रयोग करताय का असं वगैरे?
आता मी पहिल्यांदाच प्रयोग करतोय की दहा हजार स्क्वेअर फूटचा तलाव आहे, त्याच्यामध्ये दहा हजार गिफ्ट तिलापियाचं मत्स्य बीज सोडलेलं आहे.
अच्छा
हां, तर एक हाय डेन्सिटी प्रयोग चालू आहे माझा की कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घेणं.
अच्छा अच्छा, आर एसमध्ये.
तर हां, तर एक एरेशन दोन एरेटर लावून, दोन एच पीचे दोन एरेटर लावून आमचा तो प्रयोग चालू आहे.
अच्छा,
आतापर्यंत आम्हाला एक दोन महिने झाले मत्स्यबीज सोडून, माशाचं एक साठ ते सत्तर ग्रॅम वजन आलेले आहे. पुढं आमचा प्रयोग सक्सेस झाला की आम्ही तो तुम्हाला सांगूच.
म्हणजे तुम्ही हे प्रायोगिक तत्वावरती करताय, भले तो सक्सेस होईल नाही सक्सेस होईल, मग तुमचे त्याच्यामध्ये प्रक्रिया चालू आहे की
प्रायोगिक तत्वावरती करतोय. प्रक्रिया नाही, सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण त्या पद्धतीने आम्हाला त्याचा रिपोर्ट चांगला मिळत आहे.
जास्त आहे मिळत आहे. ओके, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही दहा हजार आता ठेवले, म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये गेलेलं आहे.
दहा हजार हाय डेन्सिटी ठेवतोय.
ओके, नॉर्मली म्हणजे हा जर सक्सेस झाला तर येणाऱ्या काळामध्ये समजा एरेटर, पाण्याचं व्यवस्थापन असेल, खाद्य व्यवस्थापन असेल, हे जर लोकांना जर तशा पद्धतीनं जर माहिती झाली तर म्हणजे कमी जागेत सुद्धा एक चांगलं उत्पादन घेऊ घेतलं जाऊ शकतं.
हो, कमी जागेत कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न मिळू शकते.
बरं, आता मी ज्यावेळेस बाहेर मार्केटमध्ये बघतो, आता तुम्ही याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहेत आणि एक लोकाला विश्वास म्हणून आणि तुमच्या माध्यमातून खरी माहिती जावी म्हणून विचारतो की साधारणपणे अपेक्षित उत्पादनामध्ये कशा प्रकारे उत्पादन एक मिळू शकतं? म्हणजे माशाचं जे आहे टनेजमध्ये असेल, समजा आता आपला एक दहा हजार स्क्वेअर फूटचा आहे, नॉर्मली आपण हाय डेन्सिटीचं नाही केलं तर त्याच्यामध्ये टनेजमध्ये कितीपर्यंत जाऊ शकतं किंवा तुम्ही कितीपर्यंत गेलेलं आहे? तर कारण आपण जर पाहिलं तर दहा गुंठ्याच्या शेततळ्यामध्ये पन्नास लाख कमवले, वीस लाख कमवले, मग कोणीतरी शेतकरी मोटिवेट होतो, तो करतो, दहा हजाराचे मासे सोडतो आणि एक टन पण माल निघत नाही. मग त्यावेळेस तो काय म्हणतो, सगळं जग खोटं आहे.
होतं.
मग त्याच्यामुळे लोकांमध्ये खरी जागरूकता की म्हणजे जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं, त्याची निगा घेतली किंवा तशा प्रकारचं बीज मिळालं, आता जसे एरेटर आहेत किंवा त्याचं फिडिंग असेल, हे जर वेळोवेळी जर झालं तर काय त्याच्यामधून आपण उत्पन्न घेऊ शकतो?
समजा एक तुम्हाला एक उदाहरण देतो, एक दहा गुंठ्याचा तलाव आहे, दहा गुंठ्याला एक हजार स्क्वेअर फीटला तुम्ही पहिल्यांदा मत्स्य शेती करतात, एक पाच पाचशे मासे एक हजार स्क्वेअर फीटला, असं तुम्ही दहा गुंठ्यामध्ये पाच हजार मासे तुम्ही सोडू शकता.
म्हणजे गुंठ्याला पाचशे लो डेन्सिटी,
त्याच्यामधून तुम्हाला एक अडीच टन उत्पन्न निघेल. अडीच टन उत्पन्न किती झालं, शंभर रुपयाने तुम्ही जर मासा विकला तर ते दोन लाख पन्नास हजार रुपये होतात. तर कमीत कमी तुम्हाला शाश्वत उत्पन्न शंभर टक्के.
हे शाश्वत उत्पन्न आहे, शाश्वत उत्पन्न. हां
तर तुम्ही बाबा पाण्याचं योग्य व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर. त्याच्यानंतर असं आहे की बाबा आता दोन लाख पन्नास हजार रुपये झाले तर तो दोन लाख पन्नास हजार रुपयाचा माल तयार झाला. कमीत कमी ह्याच्यात जो खर्च होणार आहे मत्स्य व्यवसायामध्ये, तर सगळ्यात जास्त खर्च आहे तो फिडिंगचा खर्च आहे, खाद्य, ह्याच्यात लागणारं जे खाद्य आहे, मग त्या खाद्याचा खर्च तुमचा कमीत कमी एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये खाद्याचा खर्च असेल.
हां
त्याच्यानंतर मत्स्यबीज, असं करून तुम्हाला कमीत कमी एक चाळीस ते पन्नास टक्के हो श पन्नास हो आरामशीर उत्पन्न मिळू शकतं.
पन्नास टक्के खर्च पकडला तर एक म्हणजे एक दीड लाख रुपयापर्यंत तुम्ही शेततळ्यामधून सुद्धा उत्पन्न काढू शकता. हे म्हणजे हे शाश्वत उत्पन्न आहे.
आणि हे उत्पन्न शाश्वत उत्पन्न आहे, शाश्वत उत्पन्न आहे.
म्हणजे तुम्ही ते उगाच आता एक तुम्हाला याच्यातून विचारतो, आता समजा तुम्ही तर स्वतः करताय, तुम्ही काढताय, विकताय, तुमचा तर हा प्रोफेशनलच आहे, ओके. याच्याबरोबर आता तुम्ही मत्स्यबीज देताय, बरोबर? मत्स्यबीज शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे, चांगल्या दर्जात मिळायला पाहिजे, स्वस्तात मिळायला पाहिजे, तुमच्या सगळ्या कन्सेप्ट आहेत, त्याच्यासाठी हॅचरी चालू आहे. पण ॲज ए बिझनेसमॅन म्हणून जर समजा आता मी बाहेर पाहिलं बरं मार्केटमध्ये, म्हणून तुम्हाला एक विचारतोय, असं म्हणजे चुकीच्या पद्धतीनं नाही की शक्यतो व्यापाऱ्याकडे जर एखादा शेतकरी जर मत्स्यबीज घ्यायला गेला, माझा दहा गुंठ्याचा तलाव आहे, वीस गुंठ्याचा तलाव आहे, एक एकरचा तलाव आहे, तर नॉर्मल मी आता बघितलं की बरेच सारे शेतकरी तर एक एक एकरमध्ये चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास हजार बीज सोडून देतात आणि व्यापारी त्यांना सांगतात की तुम्ही बिंदास एक एकर चाळीस हजार सोडा, वीस हजार सोडा दाखवून. मग आता तुम्हाला मत्स्यबीज खपवायचं म्हणून तुम्ही असं कधी काही असं करणं, हां,
नाही, असं कधी नाही केलं. लेकिन काही शेतकरी असे आहेत की आम्हाला सांगतात की आमचा तलाव पस्तीस फूट खोल आहे, तीस फूट खोल आहे, पण आम्ही त्यांना त्याचं सांगतो की बाबा मासा उभा पोहत नाही तर मासा आडवा पोहतो, तुमची लांबी रुंदी महत्वाची आहे.
मग त्याचं तुम्ही काही
आणि आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही एवढं मत्स्यबीज सोडू नका, पहिल्यांदा मत्स्य शेती करताय, जेणेकरून आम्ही सांगतो त्याच्यापेक्षा कमीत कमी दोन तीन हजार तर कमीच सोडा.
मग याच्यामुळे तुमच्या बिझनेसवर इम्पॅक्ट होतो ना?
म्हणजे हा बिझनेसवर इम्पॅक्ट होतोय, पण जो शेतकरी पन्नास हजार मत्स्यबीज सोडतोय तो दोन महिन्यांनी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतोय आणि आम्हाला सांगतोय की आता ह्याच्यावरती सोल्युशन काय आहे, तर मग त्यावेळेस सोल्युशन काय नाहीये मग.
<laughs> ओके ओके का नाही, हेच हेच महत्त्वाचं होतं. म्हणजे शेतकऱ्यांनी एक दहा हजार सोडायचं, पाच हजार मारायचं, पाच हजारच हे करायचं, पुन्हा उत्पन्न कमी येतं, त्याची निगेटिव्हिटी वाढते, तो त्या बिझनेसपासून दूर होतो, म्हणजे बाय डिफॉल्ट हे होतो, तो कस्टमर तुटतो.
बरोबर,
पण बरेच सारे व्यापाऱ्याला कसं असतं ना, कोणाकडून तरी घ्यायचं आणि कोणाला तरी द्यायचं, हे कन्सेप्ट असल्यामुळे त्यांना हे नाही ट्रेडिंगचं काम आहे त्याच्यामुळे.
ते ते त्यांचं फक्त ट्रेडिंगचं काम चालतंय.
तर म्हणजे तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे ही देत आहे की बाबा मिनी म्हणजे कमी कमी लो डेन्सिटीमध्ये तुम्ही सुरू करा म्हणून.
हो हो
ओके, त्याच्यामुळे म्हणजे शेतकऱ्यांना चान्सेस आहेत की ते सर्वायवल करू शकतात.
म्हणजे आम्ही फक्त मत्स्यबीज विकणे ह्या धोरणावर काम करत नाही, तर शेतकऱ्याचा मत्स्य शेतकऱ्याचा फायदा पण झाला पाहिजे.
अच्छा,
एकदा मत्स्यबीज विकलं तर तो परत शेतकरी मग येणार नाही, तर एवढ्या प्रमाणात आम्ही दिलं तर.
बरं मला एक सांगा, याच्यावरून विषय निघाला तर परत एक आणि हाच प्रश्न विचारतो की समजा आता एखाद्यानं मत्स्यबीज घेऊन गेला, त्यानं मत्स्यबीज सोडलं, महिना दोन महिने झाला, जर त्याच्या दरम्यान जर त्याला जर काही प्रॉब्लेम आला तर ते शेतकरी तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करतात का, आणि त्याला तुम्ही कशा प्रकारे परत काही मार्गदर्शन करता?
आता आमची एक कन्सेप्ट आहे की बाबा जर आमच्याकडून कोणी मत्स्यबीज घेतलं तर महिन्यातून एकदा त्यांच्या फार्मवरती विजिट आहे एक जण.
अच्छा, तुम्ही व्हिजिट करता.
हो, मी स्वतः नाही करत, पण आमचे बाबा हां मी कन्सल्टंट ठेवलेले की ते त्यांचं काम आहे महिन्यातून एकदा त्या फार्मरला विजिट करायचे.
अच्छा, नाही म्हटलं हां कोणी असेल.
इमर्जन्सीमध्ये प्रॉब्लेम असेल तर महिन्यातून दोन विजिट होतील.
अच्छा
जशी समोरून फार्मर करून आणि ते जो कोणी डॉक्टर असतील आमचे जे विजिट करणार आहेत ते म्हणजे त्यांना चार्जेबल काही नाही अजिबात.
अच्छा,
ते तुमच्या इथं येऊन म्हणजे नाही का तुमचं वॉटर पॅरामीटर चेक करणार, तुमचं फूडचं.
नाही म्हणजे शेतकऱ्याचं नातं पूर्ण माल निघण्यापर्यंत आहे.
हो हो माल निघणार.
आणि समजा जर एखाद्याचा शेतकऱ्याचा माल निघाला चांगला समजा आणि कॉन्टॅक्टमध्ये आहे, जर समजा त्याला जर व्यापाऱ्याची जर काही त्रास होत असेल तर तुम्ही काही तशा पद्धतीची काही मदत काही केली किंवा झालंय का?
तशा पद्धतीचे व्यापारी पण आहेत आमच्याकडे आणि फ्युचर आमचं पुढं प्लॅनिंग चालू आहे की स्वतःच एक कोल्ड स्टोरेज टाकून एक्सपोर्ट करायचं चाललेलं आहे आमचं पुढचं प्लॅनिंग आहे.
अच्छा, ओके ओके ओके. म्हणजे नाही नाही ठीक आहे ठीक आहे.
आता मी सांगत सांगतो तुम्हाला की भविष्यात आमचं प्लॅनिंग खूप मोठं आहे नाही का, की म्हणजे बायबॅकचं चाललं आहे आमचं की बाबा सीड फीड सगळं जे काय आपण द्यायचं आणि त्यांचा माल आपणच घ्यायचा, त्याच्याने आमचं काम चालू आहे साहेब.
नाही मी नाही नाही तुमच्या तोंडातून निघाला नाही. अच्छा, नाही खूप मोठा दिलासा होऊ शकतो हा, कारण कशामुळे आहे ना, सध्या काय होतं ना, मा एक तर मत्स्यबीज मिळत नाही, मिळालं तर त्याच्यामध्ये हे सारे हे येतं. आता तिलापियावरती येऊत आपण. आता तिलापियामध्ये जर आपण बघितलं तर नॉर्मली एखाद्या वेळेस शेतकरी तिलापिया खरेदी करतो, ओके, आणि सोडल्यानंतर सध्या जो बाहेरून येतो त्याचा मी विषय सांगतोय की हंड्रेड पर्सेंट त्याचं त्याच्यामध्ये नुकसान होण्याचे असेल. नव्वद टक्के तरी मी आतापर्यंत बघितलं की जे लोक तिलापिया सोडतात शेततळ्यामध्ये, कारण नॉर्मली असे जे काही नॅचरल पॉन्ड आहेत त्याच्यामध्ये समजा काही चालेल, पण जे काही शेततळे आहेत प्लॅस्टिकचे, आता त्याच्यामध्ये जर समजा तिलापिया सोडला आणि हे जर नव्वद टक्केपर्यंत त्याच्यामध्ये फसवबी निघतं, तर तशा पद्धतीने आता तुम्ही ह्या तिलापियावरती जे काम करताय त्यातून तुमचं काय काय तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये केले, म्हणजे शेतकरी त्याच्यातून कशा प्रकारे स्टेबल होऊन दरवर्षी म्हणजे काढून आता जसं की समजा त्याच्यामध्ये ब्रीड झालं किंवा काही डुप्लिकेट बीज निघालं तर आता तो पूर्णपणे लॉसमध्ये जातो, कारण त्या त्या वर्षी त्याचं काही निघू शकत नाही. याच्यावरती तुम्ही काही काम करताय का आता तिलापियामध्ये?
आता पाठीमागं दोन वर्ष झालं की पूर्ण आपल्या महाराष्ट्रात तिलापियाचं फार्मिंग सगळ्यात जास्त केलं जातं. तर त्या अनुषंगाने आम्ही काय केलं की आता महाराष्ट्रात पहिली गिफ्ट तिलापियाची हॅचरी आम्ही आणलेली आणि त्याचं आम्ही ब्रिडिंग पण चालू केलेले की जेणेकरून हे मत्स्यबीज आणण्यासाठी Rajiv Gandhi centre of aquaculture Vijayawada इथून सीड आणावं लागत होतं आणि फक्त एकच असं ठिकाण होतं की तिथंच ओरिजिनल मत्स्यबीज ते भेटत होतं.
हा मिळतं आहे आणि त्याच्यासाठी काही प्रक्रिया आहे मला वाटतं.
तर परत हां, पण त्यांचं पण ते रिसर्च सेंटर आहे, त्याच्यामुळं बाबा तिथं पण काही नॉर्म्स आहेत की
नाही, पण तिथून बीज पण काही प्रक्रिया करून मिळतं असं मला वाटतं.
हो, म्हणजे ते जे आहे ना ते sex reversion, S R treatment, म्हणजे जे सेक्स रिव्हर्शन करतोय ना, सेक्स रिव्हर्शन होण्यासाठी काय हार्मोन ट्रीटमेंट करावं लागतं.
हां,
हार्मोन ट्रीटमेंट करण्यासाठी त्याला तेवढा खर्च जास्त, त्यामुळे ते बीज महाग आहे. मग आता ह्या बीजाचे रेट ऐकून मग लोक म्हणले की बाबा तिथनं बीज घेण्यापेक्षा मग आपण कलकत्त्यावरून स्वस्त मिळते, ते पण मोनोसेक्सच आहे. पण असं काही नाही आहे, कलकत्त्यावरून येणार नाईंटी नाईन पर्सेंट मी सांगाल की तिथनं मोनोसेक्स होऊन बीज येत नाही आहे. आणि जर मोनोसेक्स बीज नसेल तर त्या सोडण्यामध्ये काय मजा नाही, कारण तिलापिया तीन महिन्यानंतर ब्रिडिंग होतो.
मजा ब्रीडिंग
आता आम्ही पण जो आता गिफ्ट तिलापिया ब्रिडिंग करतोय त्याच्यामध्ये पण ninety eight percent all male आहेत. एक दोन टक्के तुम्हाला ते ब्रिडिंगचे चान्सेस राहू शकतात, पण ते नगण्य आहे.
हा
दोन टक्के म्हणजे काही हे नाही आहे. आणि म्हणजे नाही का इथून पुढं
नाही नाही पण नाईंटी पर्सेंटपर्यंत जो काही एक आहे लॉ म्हणजे फॉल्टी बीज, त्यापेक्षा तुम्ही दहा पर्सेंट जरी गेलात तरी एक तो थोडा दिलासा तर असू शकतो.
शंभर टक्के दिलासा राहील साहेब. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ना की तिलापियामध्ये पण सिलेक्टिव्ह ब्रिडिंग करतोय आपण. जो गिफ्ट आहे म्हणजे गिफ्ट गिफ्ट सगळे लोक विचारतात गिफ्ट आणि मोनोसेक्स काय फरक आहे, तर फरक असा आहे की गिफ्ट तिलापिया जो आहे हा जेनेटिक इम्प्रूव्ह केलेला तिलापिया आहे. ह्याचा सहा महिन्यामध्ये पाचशे ते सहाशे ग्रॅम वजन होत आहे. ह्याचा दिसायसारखं असा पॉपलेटसारखं रुंद आहे हा मासा. आणि बाजारपेठेत पण चांगली मागणी आहे गिफ्ट तिलापियाला. मोनोसेक्स जो म्हणतो आपण किंवा चित्रलाडा येतोय त्याच्यापेक्षा गिफ्ट तिलापियाला चांगली मागणी आहे. आणि ते अजून एक महिन्याभरात आम्ही पण मोठ्या प्रमाणात मत्स्यबीज सप्लाय करतोय महाराष्ट्रात गिफ्ट तिलापियाचं, की जेणेकरून आमचं आता काम पूर्ण तो झालेलं आहे सगळं ह्याच्या तिथं.
आता याच्यातून दुसरं एक आहे, आता समजा शेतकरी नॉर्मली आपल्याकडं जर मत्स्यशेती करत असतील किंवा मत्स्यशेती करायला सुरू करतात तर सर्वात पहिले येतं की बाबा कोणीतरी कटला करा, रोह करा, हे करा वगैरे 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 करा. साधारणपणे आपल्याकडे बघितलं तर शेतकरी जे आता प्लॅस्टिकच्या शेततळ्याचंच मी बोलतोय, आपण पाझर तलाव वगैरे बद्दल नाही, पण हे शेततळे कुठल्या तरी योजनेतनं मिळालेले असतात, दहा गुंठ्याचं असतं, वीस गुंठ्याचं असतं. खरंच दहा गुंठ्याच्या शेततळ्यामध्ये आपण कटल्याची वाढ करू शकतो का? कारण बऱ्याच वेळा लोक म्हणतात नाही कटला तो वाढतो, कटले शेती चांगली असते, कटला मोठा होतो वगैरे वगैरे, पण ज्यावेळेस सोडतो त्यावेळेस एक वर्षानंतर बघितलं तर अडीचशे ग्राम झाला, तीनशे ग्राम झाला, मग मला बीज खोटं मिळालं किंवा माझ्याकडे खाद्य मला व्यवस्थित मिळालं नाही, अशा प्रकारचे एक त्यांचा माइंडसेट चेंज होतो.
असं नाही आहे की आता समजा आता एक उदाहरण देतो तुम्हाला, दहा हजार स्क्वेअर फीटचा तलाव आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही किती मत्स्यबीज सोडू शकता रोहू आणि कटल्याचा. रोहू कटला तुम्ही त्याच्यामध्ये फक्त तीन हजार मत्स्यबीज सोडू शकता.
हां, तीन साडेतीन हजार
आणि त्यांचं खाद्य व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर ते मग तुमचा सराव चांगला मिळतो. मग त्यासाठी तुम्हाला काय, जर तुम्ही रोहू कटला शेततळ्यामध्ये केलाय तर त्याला फ्लोटिंग फीड नाही चालत, त्याला सिंकिंग फीड लागतं, बुडणारं खाद्य खातो.
बुडणार आहे
तसं तिलापिया फ्लोटिंग फीड खातो की तो वरच्या थराला राहतो, त्यामुळे तो वरचं फीड लगेच कॅच करतो. तर हा जो आहे रोहू कटला हा खालीच राहतो. आणि शेततळ्यामध्ये काय होतं की शेततळ्याची हाईट जास्त असल्यामुळे जर तुम्ही ते फ्लोटिंग फीड वापरला रोहू कटल्याला तर तो बॉटमपासून वीस फुटापर्यंत येतोपर्यंत त्याची ती एनर्जी तेवढी निघून जाते.
त्याचे, हां, त्याच्यामुळे वाढीवरती परिणाम होतो.
मग त्याच्यामुळं फीडचा खर्च जास्त होतो आणि मग मासा तेवढा ग्रो होत नाही. बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावर ॲडिशनल.
आणि पण जागेचं पण जसं समजा आता आपण कटल्याचं जर पाहिलं, समजा आता एक एकरचा तलाव आणि दहा गुंठ्याचा तलाव, याच्यामध्ये वाढीमध्ये काही फरक पडू शकतो?
अ, तसं नाही आहे एक एकरचा आणि दहा गुंठ्याचा.
नाही म्हणजे जागा जशी
जर तुम्ही डा डेन्सिटी जर व्यवस्थित ठेवली म्हणजे नाही का, एक एकरच्या तळ्यामध्ये तुम्ही बारा ते पंधरा हजार सोडू शकता रहू कटला, तर दहा गुंठ्याच्या तळ्यामध्ये तुम्ही तीन ते साडेतीन हजार सोडू शकता.
डेन्सिटी कमी करणं लागेल.
हां, तर त्याच्यामध्ये काय आहे की रहू कटल्यामध्ये ना जी पोटाची आतडी आहे ना ती जास्त प्रमाणात आहे आणि तिलापियामध्ये कमी आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे तिलापिया कमी जागेमध्ये पण हा- जास्त राहतो आणि रहू कटल्याला स्पेस जास्त लागते.
जास्त पाहिजे,
त्याच्यामुळे मग आपण स्पेस जरी दहा हजार स्क्वेअर फीट असेल तलाव आणि त्याच्यामध्ये साडेतीन हजार सोडलं तर तो तेवढ्यामध्ये मग तो बरोबर राहतो.
त्याची डेन्सिटी कमी करावं लागेल, डेन्सिटी कमी करावी लागेल.
हो, त्याची डेन्सिटी त्याची कमी ठेवायची आहे.
तर साधारण आता हे जे तुम्ही हॅचरीचं म्हणताय तुमच्या गिफ्ट ह्याला, मग आता हे पुढच्या येणाऱ्या हंगामापासून की कधीपासून म्हणजे शेतकऱ्याला कधी मिळू शकतात आता ते?
आता नोव्हेंबर एंडिंगपासून ते चालू होईल सगळं पूर्ण मोठ्या प्रमाणात.
नोव्हेंबर एंडिंगपासून मोठ्या प्रमाणात त्यात चालू आहे.
हो हो, चालू आहे, ब्रिडिंग चालू आहे आमचं.
सध्या पण तुम्ही त्याचा आता देत आहेत असं. ओके, तर मित्रांनो ह्या फिश फार्मला आपण या ठिकाणी भेट दिली. बऱ्याच जणांचे प्रश्न होते मत्स्यबीज नेमकं कुठून मिळतं. ओके, मत्स्यबीज फक्त देणं हा एक धंदा, मत्स्यबीज फक्त विकणं हा एक बऱ्याच जणांचा धंदा असतो, परंतु ते बनवणं, त्याला जगवणं, त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं, त्याची माहिती घेणं, त्याच्याबद्दल अभ्यास करणं, त्याच्यामध्ये काय परिणाम होत आहेत किंवा आता तेच हॅचरीमधून निघालेलं बीज आता यांच्या तलावात सोडतायत, त्याची वाढ कशा प्रकारे होते, त्याच्यामध्ये नवीन काय जसं आता आपण पाहिलं हाय डेन्सिटीनं करणं असेल, असे वेगवेगळे प्रयोगसुद्धा केले जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांनासुद्धा त्याच्यातून एक शाश्वत उत्पन्न काढता येईल. जे काही मत्स्य उत्पादक जे matsypalan करू इच्छिणारे असतील त्यांना एक त्याच्यातून शाश्वत उत्पन्न काढता येईल. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं जे आहे ते आपण आता कलकत्त्यामधून किंवा कुठून आंध्र प्रदेशमधून बीज आलं तर तो बीज विकणाऱ्याला माहीत नसतं की माझं बीज नेमकं कोणाकडे जाणार आहे, ते कुठं विकलं जाणार आहे, तो किती त्यातून कमवतो, त्याचं ज जिवंत राहिलं का मेलं, त्याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नसतं. फक्त बीज तयार करणं आणि मार्केटमध्ये पोचवणं. परंतु अशा हॅचरीच्या माध्यमातून ते बीज तयार करणं, त्या लोकांपर्यंत देणं, त्यांना मार्गदर्शन करणं, पुढे जर काही गरज पडली तर त्यांचं हे करणं आणि आता भविष्यामध्ये बायबॅक करणं, अशा प्रकारचे कन्सेप्ट यांच्या माध्यमातून चालवलेले आहेत. तर तुमच्या बऱ्याच साऱ्या प्रश्नाची मला वाटतं याच्यातून उत्तर मिळाली असतील. तर तुम्ही जर मत्स्यबीज घेऊ इच्छित असाल तर मी तुम्हाला काही कॉन्टॅक्ट नंबर याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्याच्याबद्दलची माहिती घेऊ शकता. आणि एक आपला महाराष्ट्रातील व्यवसाय, ओके, कारण आपण इतर राज्यातून आलेल्या मत्स्यबीजामुळं आपण जर पाहिलं तर निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागली आहे या मत्स्य उत्पादन क्षेत्रामध्ये. कारण शेतकरी एक वर्ष मत्स्य पालन करतो आणि दुसऱ्या वर्षी त्याच्यापासून दूर होतो, त्याच्यामध्ये मोर्टॅलिटीसह इतर बरेच सारे धोके येतात. तर त्या धोक्यापासून दूर होण्यासाठी अशा हॅचरीमधून आपण मत्स्यबीज घेऊ शकता. आणि आपल्याला जर काही त्याच्याबद्दलच्या समस्या असतील किंवा मत्स्य खाद्य असेल किंवा इतरही काही असेल तर त्याच्याबद्दल देखील माहिती घेऊ शकता. मित्रांनो, याचबरोबर यांच्या माध्यमातून एक बायोफ्लॉकचा सुद्धा प्रयोग करण्यात आलेला आहे. तर येणाऱ्या एका भागामध्ये आपण बायोफ्लॉकबद्दल सुद्धा नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नव्या माहितीसह, नव्या अपडेटसह. धन्यवाद. धन्यवाद.